नमस्कार, साहारा न्यूज मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अचलपूर तालुक्यातील पथ्रोट येथील महादेव देवस्थान मंदिरावर झालेला वाद हा इतका मोठ्या प्रमाणात गाजत आहे की संपूर्ण तालुक्यामध्ये महादेव मंदिराच्या भूमिका प्रत्येक जण आपापली बाजू मांडत आहे. अशातच मागील जी आपण न्यूज घेतली आहे त्या न्यूजमध्ये महादेव संस्थानच्या संदर्भात राहुल कडू यांनी भूमिका स्पष्ट केलेली होती आणि राहुल कडूंनी सांगितले की संबंधित जागेचा वाद जो चालू आहे त्या वादासंदर्भात छगनसिंग जरोले हे कोर्ट कोर्टात गेलेले होते आणि कोर्टामध्ये त्यांना साधा रिलीफ सुद्धा मिळाला नाही आणि कोर्टाची पहिली पायरी आम्ही जिंकलो असं त्यांनी आपल्या बातमीमध्ये सांगितलं होता. आणि त्या संदर्भात बाकी याच्यावर ताशेरे सुद्धा ओढले गेलेले होते आणि त्या संदर्भात आपल्यासोबत जी पार्टी आहे ज्यांच्या नावाने खरेदी केलेली आहे ती जागा छगनसिंग जरोले हे आपल्यासोबत पुन्हा सारा समाचारशी जुडलेले आहेत आणि यांच्याशी आपण चर्चा करणार आहे. आणि राहुल कडू यांनी यांची भूमिका मांडलेली आहे, त्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करू आणि या संदर्भात आपण पूर्ण माहिती जाणून घेऊया. काय सांगाल तुम्ही, त्या दिवशी वाद झाला आणि वाद झाल्यानंतर आपण कोर्टात गेले होते का?
कोर्टात केस आहे सहा तारखेला, सर्व तिथे होते आणि त्यांचं काहीतरी एक नोटीस त्यांना मिळालेली नव्हती, म्हणून त्यामुळे ते केस पुढची तारीख देण्यात आलेली आहे.
म्हणजे तुम्हाला तारीख मिळाली आहे, म्हणजे अजून तुमचा तिच्यात होणार आहे ते दाखल प्रकरण दाखल होणार,
ते दाखल प्रकरण म्हणजे ते चालूच आहे. दाखल म्हणजे त्यांच्याकडून काही डॉक्युमेंट सबमिट झालेले नाही आहे आणि एक ते नोटीस भरून ते वापस ते नोटीस रिलीफ म्हणजे दिल्यानंतर ते पुढचं प पाहण्यात येईल काय काय म्हटलं तसं जसं साहेबांनी बाकी काही सांगितलं नाही.
म्हणजे त्यांना नोटीस मिळाली आणि ते ते आले नाही, त्याच्यामुळं तुम्हाला म्हणजे ते सध्याचं हे भेटलं,
हा, काही भेटलं म्हणजे तारीख मिळालेली आहे पुढची.
तारीख मिळालेली आहे.
हां हां
त्यांनी सांगितलं की बा साधी तुमचीवाली याचिका सुद्धा त्यांचेवाले जैसे ते परिस्थिती ठेवासाठी ते सुद्धा त्यांनी कोर्टाने नाकारली असं त्यांचं म्हणणं आलं.
असं तर काही वाटत, कारण आता ते तज्ज्ञ आहेत त्या गोष्टीचे, त्यांना माहीत असेल तर मला वाटत नाही, पण असं काही झालेलं नाही. फक्त ते त्यांना नोटीस गेली, ते मिस नावाचं काही हे होतं, तर त्यांनी हेच म्हटलेलं आहे की नोटीस आल्यानंतर पुढचं काय तर त्यांनी तारीख दिलेली आहे, बाकी काहीच नाही.
त्यांनी त्यांनी हे सुद्धा सांगितलं आहे की जे खरेदी वगैरे होतात, खरेदीचा जो विभाग आहे तो वेगळा आहे आणि आपल्याला माहित आहे की एकवीस दिवसात सुद्धा कोणाची सातबाऱ्यात नाव चढू शकतो आणि तलाठी कार्यालयावर सुद्धा ताशेरे ओढलेले आहेत.
हां,
काय सांगाल या संदर्भात?
मी तर याविषयी काही सांगू देत नाही, कारण माझ्यापेक्षा त्यांना जास्त या गोष्टीचा अनुभव होत असेल, कारण त्यांनी असे कामं केले असतील किंवा त्यांच्याशी असं याचा काही प्रसंग आला असेल, म्हणून त्यांना त्या गोष्टीचे जास्त अनुभव वाटते. माझ्याशी तर आतापर्यंत माझे जे काही आहे खरेदी लिगली झालेली आहे सर्व या मंदिराच्या बाबतीत जे काही आहेत, ज्याही लोकांच्या खरेदी झाले सर्व लिगली झालेले आहेत, माझं एकट्याचंच नाही आहे.
त्यांच्याशी हे सुद्धा प्रश्न केलेला होता की संस्थांची जमीन आहे आणि संस्थांच्या जमीनमध्ये किशोर पटोकर यांनी सुद्धा व्यवहार केलेला आहे. त्याच्यानंतर लाट जे आहे, लाटकडे शेत आहे त्याच्यातला त्यांनी सुद्धा खरेदी केलेली आहे, ते सुद्धा ते खरेदीचे व्यवहार त्यांनी ते नाकारलेले आहेत किंवा रजिस्टर ऑफिस हे वेगळं आहे, ते काही करू शकतात असं त्यांनी सांगितलं. तुमचा व्यवहार सुद्धा अशाच प्रकारचा असू शकतो.
मला तर नाही वाटत की जे काही सब रजिस्ट्रार म्हणा की आपलं पटवारी ऑफिस म्हणा किंवा ग्रामपंचायत म्हणजे सर्वच मला त्यांच्या म्हणण्यानुसार की सर्वच अनलिगली आहेत, लिगल कामं करतच नाही ते. आणि जेवढी कामं होतात ते सर्व अनलिगलीच होतात. म्हणजे हा त्यांचा अनुभव असू शकतो, माझा तर नाही आहे. माझे सर्व लाख खरेदी झालेली आहे, त्याच्यानंतर पी आर फेरफार फेर पी आर कार्ड वगैरे फेरफार झालेले आहे. ग्रामपंचायतमध्ये सर्व नेऊन त्याचा टॅक्स मी स भरत आहे. सर्व काही म्हणजे आता ते त्यांची वृत्ती काय आहे आणि त्यांचे अनुभव काय आहे ते त्यांनाच ठाऊक, आणि ते कशा तऱ्हेचं ट्रीटमेंट देतात तो त्यांचा अनुभव. मी त्याच्या बाबतीत काही एवढे हा फक्त इतकं सांगतो की लोकांच्यामुळे ज्यांना लोकांना त्यांचे अनुभव जे काही आले असतील, ज्या काही चर्चा होतात, ज्या काही चर्चा ऐकण्यात येतात की भाऊ हे यांचे असे असे कामं आहेत असं, तर आपल्याला त्यांचा अनुभव ते त्यांच्यापाशी आपल्याला त्या गोष्टीची काही.
तुम्ही जे तीन गुंठे जे भलावी जोडून जागा घेतलेली आहे आणि इकडे आपले देऊळकर यांच्याजवळून केव्हा खरेदी केली होती तुम्ही ही जागा?
देऊळकर आणि भलावी आणि मी आमच्या ह्या खरेद्या पहिले त्र्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णवमध्ये झालेले आहेत. कल्ला कैलास भगवंतराव पारधी जिवंत असताना ह्या सर्व लिगल खरेद्या झालेल्या आहेत. त्यानंतर यांच्याजवळून सुखदेवराव भलावी आणि देऊळकर गुरुजी मंदिरच्या समोर सुखदेवराव भलावीची एक गुंठा जागा आणि मंदिरच्या मागच्या साईडला देऊळकर यांची तीन गुंठे जागा हे आता तेवीसमध्ये खरेदी झालेली आहे.
दोन हजार तेवीस मध्ये आता खरेदी केली आहे.
हा, ते आता खरेदी झाले त्यांच्याजवळून, त्यांनी कैलास पारधीजवळून घेतलेले होते. हां,
त्यांच्या त्या यांच्याजवळून तुम्ही घेतली
हो हो त्यांच्याजवळून मी घेतले तेवीसमध्ये.
दोन हजार तेवीस मध्ये. पण त्यांचं असं म्हणणं आलं की बा दहा पंधरा वर्षात इतक्या बोगस खरेदी झालेल्या आहे, आपण पाहतोय की अनेक खरेद्या बोगस झालेल्या आहेत असं त्यांचं दहा पंधरा वर्ष म्हणजे दहा पंधरा वर्ष. पण तुम्ही त्या दोन म्हणजे एकोणीसशे ब्याण्णव मध्ये घेतलेली आहे, मग त्याला भरपूर वर्ष झालेले आहेत.
हा हो हो हो
म्हणजे हे दोन हजार दहा पंधरा वर्षाचे बोगस झालेले आहेत, पण एकोणीसशे ब्याण्णवची ते लिगली असू शकते मग.
ते तर लिगली आहेच ना. खूप जे कैलास भगवंतराव पारधी जे मेन त्या देवस्थानचे,
बरं, ते देवस्थान धर्मदायीच्या ते हे आहे का?
नाही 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 धर्मदाय संस्थेमध्ये ते संस्थांमधून अशी काही नोंद नाही आहे. ते त्यांचं खाजगी मंदिर आहे आणि तेथे ते व्यवसाय म्हणजे वास्तव्यात होते, त्या मंदिरातच राहत होते त्यांचे. हां,
त्या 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 काळी मला वाटते सिलिंग कायदा आला होता आणि जमिना कुठं जाऊ नये म्हणून मंदिराच्या नावानं काही ते जागा हे ठेवण्याचे प्रकार होते असे.
नाही नाही असं काहीच नाही आहे.
ज्यावेळेस गव्हर्नमेंटचा सिलिंगचा कायदा आला होता त्यावेळेस संस्थेच्या नावावर कुठंतरी जमीन वाटल्या जात नव्हती म्हणून ते त्यावेळेस झालं होतं आणि मालक तेच होते, कैलास पारधी हेच मालक होते ना जमिनीचे, मग ते विकू शकतात ना.
हां हां नाही असा तर नाही नाही हो हो कैला ते विकू शकतात आणि त्यांचे हेच व्यवहार नाही, त्यांचे बाकी व्यवहार झालेले आहेत, सर्व ते लिगली झालेले आहेत.
पण आज त्यांनी ते सर्व जे व्यवहार झालेले आहेत ते आज देवस्थानची जमिनी विकता येत नाही आणि ती खरेदी करता येते, करता सुद्धा येते. त्यामुळे हे कायद्याच्या लॉमध्ये त्यांनी एक प्रश्न केला आहे की हे सर्व इनलिगल आहे.
आता त्यांच्या मतानं आता जे काही झालेले आहेत, खरेदी झालेल्या आहेत, नोंदी झालेल्या आहेत, सर्व काही झालेलं आहे, सर्व लिगली झालेले आहेत. काय आणि मेन जे आहे ते कैलास भगवंतराव पारधीच त्या याचे मंदिराचे एक होते, काय त्याला म्हणतात ते,
बरं, तुम्ही जे वाद झाला त्यानंतर कोर्टात गेले, कोर्टानं तुम्हाला वेळ दिलाय का
कोर्टानं म्हणजे कोर्टामध्ये आम्ही केस टाकलेली आहे आणि टाकल्यानंतर नोटिसा गेलेल्या आहे. आणि मला वाटते की या नोटीसने महाशिवरात्रीच्या कार्य कार्यक्रमाचं त्यांना निमित्त साधून लोकांच्या भावना भडकून ते काही त्यांना आपलं काय म्हणतात त्याला मराठी भाषेत हडप करण्याचा प्रयत्न म्हणजे त्यांचं तसं चालू आहे, जमीन हडप करण्याचा प्रयत्न.
जमीन हडप करण्यात?
तसं वास्तविक पाहता यांचा खुद आपलं राहुल भाऊ कडू जे साहेब आहेत त्यांचा मला तरी वाटतं याच्यात काहीतरी स्वार्थ असला पाहिजे, बाकीचं असं नाही कोणी.
आता आता कोर्टात तुम्हाला आता कोर्टात जाणार आहे तर आपल्याला केव्हा दाखल होणार प्रकरण?
तेव्हा दाखल दाखल तर आहेच कोर्टात. हां, तर ते तारीख तेरा तारीख भेटलेली आहे. यांची काही डॉक्युमेंट त्यांनी आमचे तर सर्व लागलेलेच आहेत, यांचं काही डॉक्युमेंट लागलेले नाही आहेत. आणि एक नोटीस जी होती ते बजावण्यात हे झालं होतं, तर जज साहेबांनी हेच म्हटलं की पुढची तेरा तारीख आहे, तेरा तारखेवर काय होत माहीत पडते आता.
हे होते छगनसिंग जरोले, यांनी कोर्टात दाखल केलेली आहे आणि त्यांना एक तारीख दिलेली आहे तेरा तारीख. मात्र यावर आपल्याला राहुल कडू यांनी सांगितलं की साधा रिलीफ सुद्धा त्यांना मिळाला नाही, मात्र त्यांना नोटीस मिळाली नव्हती आणि त्यामुळे त्यांचेवाले प्रकरण दाखल व्हायचं आहे. यांना यांना तेरा तारीख दिलेली आहे आणि संपूर्ण प्रकरण हा कोर्टात दाखल होणार आहे आणि या तज्ज्ञ वकिलांच्याकडून ते केस लढल्या जाणार आहे आणि यामध्ये जे तज्ज्ञ आहेत त्या तज्ज्ञाशी आपण सुद्धा चर्चा करणार आहे आणि त्यांच्याशी आपण चर्चा करून संपूर्ण आढावा सहारा समाजाच्या माध्यमातून देणार आहोत. लॉचे ॲडव्होकेट डी सी नरेडे हे जुळलेले आहेत आणि आपण त्यांच्या जुळून कायदा कसा असते बा, कायद्यात काय तरतूद असते आणि कोर्टामध्ये कशी केस दाखल होते हे सर्व संपूर्ण प्रकरण आपण त्यांच्या तोंडून जाणून घेऊ. दादा नमस्कार. पत्रोडमध्ये एक महादेव मंदिराचा एक विषय चालू आहे, नुकताच खूप गाजत आहे आणि या संदर्भात देवस्थानची जमीन ही विकता येत नाही असं त्यांचा प्रति दावा आहे. राहुल कडू यांनी सांगितलं की देवस्थानची जमीन विकता येत नाही आणि या दहा पंधरा वर्षात अनेक खोटे व्यवहार झाले सुद्धा आहेत असे तर त्यांनी सांगितलं होतं. आणि जे दुसरी पार्टी आहे छगनसिंग जरोले हे याचिका टाकण्यासाठी कोर्टात गेलेले होते, मात्र त्यांना साधा रिलीफ मिळाला नाही, कारण जैसे थे म्हणजे जैसे थे ते ठेवण्यासाठी ते सुद्धा त्यांना दावा टाकला होता यांनी छगनसिंग जरोले यांनी, पण त्यांना ते सुद्धा दावा टाकण्याचा वेळ मिळाला नाही आणि त्यांची ते याचिका फेटाळली आणि त्यांना रिलीफ मिळाला, म्हणजे त्यांना हे मिळाला. काय सांगाल तुम्ही या संदर्भात, म्हणजे दावा प्रतिदावा कसा आहे, आता कोर्टाचे नियम जे असतात ते काय सांगाल तुम्ही?
हे बघा, कोर्टाच्या नियमाप्रमाणे जसं आपण जे आपण जे काही मागणी करायला जातो त्याप्रमाणे जर कोर्टाला वाटले आणि त्या हिशोबानं किंवा त्या अनुषंगानं जर त्यांना असं निदर्शनास आले की बा नाही आपण काहीतरी सध्या म्हणजे यांना रिलीफ देऊ शकतो, तर ते देतात. आणि जर त्यांना वाटलं की नाही, आणि मूळतः म्हणजे माझ्या असं निदर्शनास आलं की यामध्ये एका पार्टीला प्रॉपरली नोटीस भेट मिळाली नाही, त्यामुळे होऊ शकते की कोर्टाला वाटलं असेल की बा जेव्हा सगळ्यांना या दाव्याविषयी माहिती होईल त्यानंतर आपण याच्यावर विचार करू. आता राहिला प्रश्न की तात्पुरता म्हणजे जसं जैसे ते ते परिस्थिती आणि त्यावर ते कोर्टाने का म्हणजे आदेश दिला नाही, तर त्यासंबंधी मला एवढंच सांगायचं आहे की अशा वेळेस न्यायालय दोन्ही बाजूला बघते आणि दोन्ही बाजूला ऐकल्यानंतर, आणि विशेष म्हणजे यामध्ये समोरची जी पार्टी आहे म्हणजे जे महादेव संस्थांतर्फे जो कोणी हजर झालेला आहे तर त्यांचा जबाब सुद्धा यायचा आहे. तर कोर्टाला वाटलं की त्यांचा जबाब आल्यानंतर आपण याच्यावर निर्णय देऊ. त्यामुळे जैसे ते हे परिस्थिती काही म्हणजे फार मोठं असं काही त्या आदेशाला वेट आहे बा आणि त्याच्यामुळे खूप कोणाचं काही नुकसान किंवा काही होऊन राहिलं असं काही कोर्टाला दिसून येत नाही.
त्यांचं असं म्हणणं आलं की बा कोर्टाची पहिली पायरी आम्ही जिंकलो.
नाही, पहिली पायरी म्हणण्यापेक्षा कसं आहे, जर त्यांना असं वाटत असेल की आपण जिंकलो तर ते त्यांना वाटू द्यावं, परंतु असं कोणताही आदेश कोर्टानं अजूनपर्यंत पारित केला नाही की बा यांनी तिथं काही करावं किंवा त्यांनी कुठं काही करावं, असं अशा पद्धतीचं कोणताही आदेश नाही आहे. स्टेटस कोचा अर्थ असा होते की बा परिस्थिती म्हणजे जसे आहे सध्या ते तशी ठेवण्यात यावी. पण मी तुम्हाला सांगितलं आधीच की यामध्ये जोपर्यंत सर्व पार्टींना नॉलेज होत नाही की बा म्हणजे दुसरी पार्टी समोरचे जे काही कोणी आहे त्यांना, तोपर्यंत असा कोणताही आदेश म्हणजे थोडासा कोर्ट विचार करते त्या बाबतीत.
म्हणजे समजा याच्यावाला प्रकरण दाखल होणार आहे आणि त्यांना तारीख मिळाली मिळणार आहे.
हा, आता समोर कसं आहे, समोर आता मला तर नाही माहित कोणती तारीख आहे काय आहे तर, पण जे कोणी जे कोणती तारीख येईल आणि त्या तारखेवर समोरची पार्टी जबाब वगैरे दाखल करत, मग कोर्ट त्या दिवशी ऐकणार, ऐकल्यानंतर मग पुढची जे कोणी कोर्टाला वाटन त्या हिशोबाने ते आदेश करतील.
खरेदी विक्रीचा जो व्यवहार होतो दोन व्यक्तीच्या मधामध्ये होतो आणि या व्यक्ती या खरेदी विक्रीमध्ये काही एवढं हे नसते असं त्यांचं सुद्धा म्हणणं आलं आणि दहा पंधरा वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक बोगस प्रकार आलेले आहेत उघडकीस असं त्यांचा सुद्धा आरोप केलेला होता. काय सांगाल या संदर्भात? म्हणजे खरेदी विक्री हे वेगळा भाग आहे, शासनाचा वेगळा भाग आहे आणि कायद्याचा वेगळा आहे, एक असं त्यांचं म्हणणं आहे.
बघा, खरेदीविषयी खरेदी विक्री जो व्यवहार असतो हा दोन्ही पार्टीचा आणि तो तर्कसंगत असतो. तो कुठेही असा नाही की बा प्रॉपर्टी कोणती दाखवली म्हणजे मालमत्ता दुसरी दाखवली आणि दुसऱ्या याचंच करून घेतलं. हा ठीक आहे. आता मला असं निदर्शनास आलं की बा ते महादेव संस्थांची जागा आहे, पण महादेव संस्थांची जागा असताना ती खरंच रजिस्टर आहे का आणि काय नंबर आहे त्याचा हे त्यांनी दाखवायला पाहिजे. आणि जर जी पार्टी आहे जरोले, छगनसिंग जरोले, तर त्यांच्याकडे अ, जे काही कागदपत्र आहेत, खरेदी आहेत आणि मला असं माहिती झालं की त्यांच्याकडे पी आर कार्ड सुद्धा आहेत. तर ऑब्व्हियसली हे म्हणजे दिसून पडते की त्यांचं जे व्यवहार झालेला आहे ते स्वच्छ आणि अ, काय म्हणतो त्याला, एक कायदेशीररित्या कायद्याच्या चौकटीत बसून त्यांनी तो व्यवहार केलेला आहे.
समजा आता हे व्यवहार झालेले आहेत आणि जे व्यवहार झालेले आहेत रजिस्ट्रार ऑफिस हे शासकीय आहे, त्याच्यानंतर पटवारी ऑफिस सुद्धा शासकीय आहे आणि सर्व शासकीय असताना हे व्यवहार जे झाले, आता हे व्यवहार जर खोटे चुकीचे निघाले कोर्टाच्या नुसार तर हे सर्व आरोपी होणार आहे. मग याच्यामध्ये सर्व आरोपी ज्यांनी खरेदी करून दिलेले आहेत त्यावेळी शासकीय हे ते सर्व असं होऊ शकते का?
अ, कस नाही, नाही असं नाही. कारण की कसं आहे, असं नाही की बा अ, जे त्याला आपण रेव्हेन्यू डिपार्टमेंट म्हणतो आणि त्या डिपार्टमेंटमध्ये खरेदी विक्री, तुमचे नाव चढवणे आणि तुमच्याकडून टॅक्स वसुली करणे, हे ते जे काही हे असते. पण त्यामध्ये एक गोष्ट अशी आहे की जे काही व्यवहार झाले आहेत मूळतः ते खरंच कायद्यानुरूप झाले आहेत का, फक्त एवढं कोर्ट ठरवते आणि कोणाला आरोपी बनवायचं ते अं, कसं हे करायचं पुढे ते मग नंतर ते तो चौकशीचा भाग असतो. पण मला असं वाटते की त्याच्यावर असं कोणत्याही प्रकारची चौकशी किंवा याची काही गरज नाही आहे. कारण की जेव्हापासून घेतलेला आहे आणि जे त्याच्यावर आज रोजी म्हणजे महादेव संस्थान याच्या नावाखाली जो काही एक गदारोळ करून राहिले आहेत, तर त्यामुळे कसं आहे एकंदरीत असं निदर्शनास येते की बा मग आतापर्यंत यांनी काय केलं? जर त्यांना असं वाटतं की नाही बा हे खरं अ, अ, महादेव संस्थानची जागा आहे, तर त्यांनी आतापर्यंत तिथं बांधकाम करायला पाहिजे होतं, भव्य मंदिर उभारायला पाहिजे होतं, असं मला वाटतंय. आणि हां, एकंदरीत असा विषय आहे तो की त्यामध्ये सध्या तर काही तथ्य नाही आणि त्यांना माझे एवढंच सांगणं आहे की जोपर्यंत कोर्टाचा निकाल लागत नाही, अंतिम निकाल, मी त्याला अंतिम निकालच म्हणन, तोपर्यंत अशा प्रकारे कोणतीही गोष्ट करू नये.
आपण संपूर्ण परिस्थिती जाणून घेतली आणि कायद्याची जे बाजू असतात त्या कायद्याच्या बाजू सुद्धा आपण सहारा समाजाच्या माध्यमातून मारत आहे. आणि त्यांनी सांगितलं होतं की साधा रिलीफ मिळाला नाही, मात्र दुसरी नोटीस त्यांना मिळायची आहे आणि जोपर्यंत दोन्ही पार्टी ही कोर्टासमक्ष आणि कोर्टा कोर्टाने त्यांची बाजू ऐकल्यावरच सुद्धा त्यांच्यावाले हे होतं आणि जैसे ते परिस्थिती सध्या कायम आहे.
हा हा म्हणजे एकंदरीत जर असं बघितलं तर जशी परिस्थिती आहे ती सध्या तशीच आहे. आणि कोर्टांनी जसं आता कोर्टा जर आळ घेऊन जर आपण कोणती जर बोली केली तर हे तरी कायद्याच्या अनुषंगानं म्हणजे चुकीचं आहे.
म्हणजे देवस्थान मंदिराचा जो विषय चालणार आहे आणि जो वाद आता कोर्टापर्यंत गेलेला आहे, अजून कोर्टातून कुठल्याच प्रकारचं हे आलेलं नाही आहे आणि संपूर्ण दोन्ही बाजू त्या कोर्टामध्ये गेल्यावर त्यानंतरच त्या संपूर्ण प्रकरणाचा निवाडा होणार आहे. आणि शासकीय विभाग यामध्ये शासकीय विभाग ज्या शासकीय विभागातून ज्या खरेद्या झालेल्या आहेत रजिस्टर ऑफिसमधून P R card P R card हे सर्व जे त्यांच्या नावाने निघालेले आहेत, मग हे सुद्धा त्यामध्ये गुन्हेगार असू शकतात. आता कोर्ट नेमकं काय भूमिका घेणार आहे आणि शासकीय आणि जे म्हणजे शासकीय विभागावर सुद्धा ताशेरे ओढले गेले आहेत. मात्र आता यामध्ये कोर्टाचा निकाल काय लागणार आहे आणि याच्यामध्ये कोण याच्यात गुन्हेगार ठरणार आहे हे सुद्धा पाहणं गरजेचं राहणार. सारा समाजासाठी रुपेश फरकुंडे, अमरावती.
वाढत्या बिलाला करा आता रामराम, कारण सौर ऊर्जा देईल आपल्याला वाढत्या वीज बिलापासून मुक्ती. आता फक्त वीस हजार रुपये भरून एस बी आय मार्फत मिळवा solar system. Kaushalya solar system. Solar लावण्याचे फायदे: सोलर सिस्टीम लावून आर्थिक बचत करा. वीज बिलात तब्बल नऊ टक्क्यांपर्यंत व त्यापेक्षा अधिकही बचत करा. सौर ऊर्जा वापरून पर्यावरणाचे संरक्षण करा व कोळशापासून होणाऱ्या विजेचे प्रदूषण टाळा. सोबतच कौशल्य सोलर सिस्टीम सोबत पारदर्शी व्यवहाराची हमी. नातं विश्वासाचं. कंपनीचा पत्ता आहे लाकूड बाजार, अचलपूर रोड, परतवाडा. यांचा संपर्क क्रमांक आहे सात शून्य दोन शून्य आठ तीन सहा चार झिरो सहा.